नमस्कार मित्रांनो, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी यांच्या उपस्थितीत आज जयसिंगपूरमध्ये 24वी ऊस परिषद आयोजित केली होती. या परिषदेत नेमके कोणते ठराव झाले याबाबतची माहिती आज आपण पाहणार आहोत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी यांच्या उपस्थितीत आज जयसिंगपूरमध्ये 24वी ऊस परिषद आयोजित केली होती. यावेळी काटामारीसह FRP recovery या मुद्द्यावरून राजू शेट्टींनी साखर कारखानदारासह राज्य सरकारवर जोरदार टीका केली. तसेच या ऊस परिषद स्वाभिमानी शेतकरी संघटनेने काही ठराव देखील केले आहेत. ते ठराव नेमके कोणते याबाबत सविस्तर माहिती पाहूयात. ठराव क्रमांक 1, विदर्भ मराठवाड्यासह महाराष्ट्रात झालेल्या अतिवृष्टी व महापुराने झालेल्या नुकसानीचे जाहीर करण्यात आलेली मदत दिशाभूल करणारी असून 2019च्या शासन निर्णयाच्या धर्तीवर नुकसान भरपाई देण्यात यावी. ठराव दुसरा, वाढलेली महागाई, खते, बी बियाणे, कीटकनाशके व मजुरी भरमसाठ वाढल्याने तसेच सरकारच्या चुकीच्या आयात निर्यात धोरणामुळे शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे. यामुळे निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने दिलेल्या संपूर्ण कर्जमुक्तीचा शब्द पाळून तातडीने शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमुक्ती करून सातबारा कोरा करावा. ठराव तिसरा, राज्य सरकारने मुख्यमंत्री सहायता निधीकरता 15 रुपये कपातीचा निर्णय घेतलेला आहे, तो रद्द करावा. तसेच राज्यातील सर्रास साखर कारखाने हे काटा मारत असल्याचे मुख्यमंत्र्यांनी स्वतः कबूल केले आहे. त्यामुळे तातडीने राज्यातील सर्व साखर कारखान्याचे वजन काटे ऑनलाईन करण्यात यावेत. ठराव चौथा, AI तंत्रज्ञानाच्या धर्तीवर ऊस उत्पादन वाढीसाठी राज्य सरकार, राज्य साखर संघ, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट या सर्वांनी मिळून मोहीम राबविली आहे. त्याच पद्धतीने AI तंत्रज्ञानाच्या माध्यमातून काटामारी व रिकव्हरी चोरी यावरही तातडीने नियंत्रण करावे. ठराव पाचवा, केंद्र सरकारने साखरेची आधारभूत किंमत 31 रुपयाहून 45 रुपये करावी व इथेनॉल खरेदी दरामध्ये प्रति लिटर 5 रुपयांनी वाढ करावी. ठराव सहावा, राज्य सरकार, राज्य साखर संघ यांनी मुंबई उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयास सर्वोच्च न्यायालयात एक रकमी FRPच्या विरोधात आव्हान याचिका दाखल केलेली आहे, ती तातडीने मागे घ्यावी. ठराव सातवा, देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य सरन्यायाधीश यांनी कोल्हापूर खंडपीठ करण्यास मान्यता देऊन प्रत्यक्ष 20 दिवसात खंडपीठाच्या कामकाजास सुरुवात करून गेल्या अनेक वर्षापासूनचा कोल्हापूरकरांचा लढा यशस्वी केल्याबद्दल मुख्य सरन्यायाधीश भूषण गवई यांचे मनपूर्वक अभिनंदन. ठराव आठवा, शेतकऱ्यांच्या GSTचा परतावा मिळत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना GSTचा परतावा मिळत नाही, त्यामुळे GSTच्या कक्षेतून सर्व कृषी उत्पादनासाठी लागणारी उपकरणे, निविष्ठा, खते, बी बियाणे व कीटकनाशके, तणनाशके यांना वगळण्यात यावे. ठराव नववा. राज्य सरकारने खाजगी व सहकारी साखर कारखान्यांना 25 किलोमीटर परिघाचे कार्यक्षेत्र निश्चित करून त्यांना संरक्षण दिले आहे. मग 25 किलोमीटर परिघातील ऊस असणाऱ्या शेतकऱ्यांची तोडणी वाहतूक प्रतिटन 750 रुपये होत असताना 900 ते 1100 रुपये तोडणी वाहतूक शेतकऱ्याकडून वसूल करून प्रतिटन 350 रुपयाची लूट होत आहे. यामुळे 25 किलोमीटरच्या आतील हिशोबाप्रमाणे होणारी तोडणी वाहतूक वगळता जादा कपात करण्यात येऊ नये. ठराव दहावा. राज्यातील ऊसाचे क्षेत्र व उत्पादन मर्यादित आहे. साखर कारखान्याची गाळप क्षमता वाढवून विस्तारीकरणास परवानगी दिल्याने गळीत हंगामाचे दिवस कमी झालेले आहेत. यामुळे कारखान्याच्या प्रक्रिया खर्चात वाढ होत आहे. त्याचा बोजा ऊस उत्पादक शेतकऱ्यावर पडत असल्याने यापुढे नवीन गाळप क्षमता वाढीस व विस्तारीकरणास परवानगी देऊ नये. ठराव 11. खरीपाचा हंगाम संपत आलेला आहे. सोयाबीन, भात, मका, नाचणी यांची हमीभावाने खरेदी केंद्रे तातडीने सुरू करावेत. ठराव 12. पूरक्षेत्र नदीकाठ डोंगरी भागामध्ये 400 ते 600 फुटापर्यंत पाणी उचलावे लागत असल्याने अशा भागातील शेतकऱ्यांना सोलरऐवजी नियमित विद्युत कनेक्शन देण्यात यावे. ठराव 13. राज्य सरकारला कर्जाच्या खाईत टाकणारा व 25,000 एकर शेती उद्ध्वस्त करणारा शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यात यावा. ठराव 14. गवा, हत्ती, रानडुक्कर, बिबट्या, वानर हे वन्यप्राणी शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान करत आहेत. त्यांचा बंदोबस्त करावा व नुकसान भरपाई वाढ करण्यात यावी. ठराव 15वा. स्वाभिमानीच्या रेट्यामुळे साखर आयुक्तांनी 2025 पूर्वी थकीत असणारी FRP व त्याचे 15% प्रमाणे होणारे व्याज देण्यामागची काढलेल्या आदेशाची अंमलबजावणी तातडीने करावी, अन्यथा सदरच्या साखर कारखान्याच्या विरोधात न्यायालयाचा अवमान केला म्हणून अवमान याचिका दाखल करण्यात येईल. ठराव 16वा. राज्य सरकारने बेदाणे शालेय पोषण आहारात समावेश करण्याबाबत निर्णय घेतलेला आहे, मात्र त्याची अंमलबजावणी अजूनही करण्यात आलेली नाही. त्यामुळे तातडीने शालेय पोषण आहारात बेदाणे देण्याची अंमलबजावणी करण्यात यावी. ठराव 17वा. गत हंगामातील तुटलेल्या ऊसाला प्रतिटन FRP अधिक 200 रुपये प्रमाणे अंतिम बिल देण्यात यावे.
ठराव 18वा. चालू गळीत हंगामात तुटणाऱ्या ऊसाला साखर कारखान्यांनी प्रतिटन 3751 रुपयाची विनाकपात पहिली उचल देण्यात यावी, अशी मागणी देखील राजू शेट्टी यांनी केली आहे. तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी यांच्या उपस्थित झालेल्या आजच्या या 24व्या ऊस परिषदेत या सर्व मागण्याचा ठराव झाला असला तरी शासन याला कितपत प्रतिसाद देत आहे किंवा कितपत प्रतिसाद देईल याबाबत आता येणाऱ्या काळात हे समजेलच. पण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना या सर्व मागण्या जर मान्य केल्या तर खूप मोठा फायदा होणार असून शेतकऱ्याच्या ऊसाला हा चांगला भाव भेटेल, तसेच नुकसान भरपाई ही शेतकऱ्यांना वाढून भेटेल. आणि ज्या शेतकऱ्यांना लाईट नाही त्यांना बोरचं पाणी खूप खोलून उचलावं लागतं, अशा शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. आणि साखरेची जर किंमत वाढली तर ॲटोमॅटिक ही शेतकऱ्याच्या ऊसाला सुद्धा वाढीव दर हा कारखान्याकडून मिळणार आहे. त्यामुळे राज्य शासन या ठरावावर विचार करते का, काय प्रतिसाद देते का, का पुन्हा शेतकऱ्यांना आंदोलनच करावे लागते, हे येत्या काळात आता लक्षात येणारच आहे. पण राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी संघटनेने हे जे ठराव घेतलेले आहेत ते सर्व ठराव शेतकऱ्याच्या फायद्याचे असून यामध्ये शेतकऱ्याचा खूप मोठा फायदा होणार असून जर शासनाने ऊसाला 3751 रुपये जर भाव दिला तर ऊस उत्पादक शेतकऱ्यांनाही अधिकचे पैसे मिळणार असून त्या सध्या उत्पादन खर्च हा खूप मोठा वाढलेला असल्यामुळे शेतकऱ्यांना ऊसाचे पीक हे सुद्धा सध्या परवडनासे झाले आहे. त्यामुळे आता येत्या काळात या मागण्या आणि त्यावर काय प्रतिसाद मिळतो हे आपण आता पाहणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.